Audio Jungle. Audio Jungle.
लायन्स क्लब पनवेलकडून डाॅ पटवर्धन रुग्णालयात डायलिसीस सेंटर चालू. पनवेलमधील प्रसिद्ध उद्योजक संजय पोद्दार यांनी लायन्स क्लब पनवेल यांच्या माध्यमातून डॉक्टर प्रभाकर पटवर्धन स्मृती रुग्णालयात डायलिसीस सेंटर अठ्ठावीस लाख रुपये देऊन सव्वीस जानेवारीपासून चालू केले. यावेळी लायन्स इंटरनॅशनलचे प्रांतपाल लायन परमेश्वरन व लायन डॉक्टर संजय पोद्दार यांनी डायलिसिस सेंटरचे उद्घाटन केले. लायन्स क्लब पनवेलचे अध्यक्ष लायन सीताराम चव्हाण, सचिव लायन अशोक गिल गिल्डा, खजिनदार लायन मनोज म्हात्रे व आमंत्रित लायन्स इंटरनॅशनलचे प्रांतपाल व माजी प्रांतपाल व इतर मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर प्रभाकर पटवर्धन रुग्णालयाच्या अध्यक्षा डॉक्टर कीर्ती समुद्र यांनी संस्थेच्या वतीने रुपये अठ्ठावीस लाखांचा चेक स्वीकारला. सर्व मान्यवरांनी मार्गदर्शन केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समितीचे मान्यवर उपस्थित होते. लायन डॉक्टर संजय पोद्दार यांनी सांगितले की यासारख्या उपक्रमांना यापुढेही काही मदत लागली तर आम्ही देऊ व पटवर्धन स्मृती रुग्णालयाबरोबर सहाय्य चालू ठेवू. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.